8 मार्च जागतिक महिला दिन हा महिलांच्या सन्मानार्थ मानला जाणारा दिवस. गेल्या 3 वर्षांपासून संपूर्ण विदर्भात गाव माझा उद्योग फाउंडेशनचे महिला एकत्रीकरणाचे काम चालू आहे. विदर्भातील 11 जिल्ह्यात आणि 52 विधानसभा याप्रमाणे 3 लाख महिलांचे संघटन आज पूर्णत्वास येऊन जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विदर्भातून मॉडेल विधानसभा म्हणून राजुरा विधानसभेला पहिला बहुमान मिळाला आणि राजुरा येथे एका मॉलचे उद्घाटन आणि गोंडपिपरी येथे मॉलकरिता घेण्यात आलेल्या 4 मजली इमारतीचा वास्तुपूजन सोहळा आणि त्याच नवीन इमारतीत प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. सकारात्मक दृष्टिकोन नेहमीच ऊर्जा देतो. या माध्यमातून नवीन चेतना मिळते, विकासाची दृष्टीही निर्माण होते. हेच उद्दिष्ट ठेवून आपण सुरू केलेल्या गाव माझा उद्योग फाउंडेशनला 3 लाख महिला जोडल्या. त्यांचा सर्वांगीण विकास करणे, यातून सक्षम महिला उद्योजक निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा केली असून आज घडीला त्याला मोठे यश मिळाले आहे. येत्या दिवसात गावागावातील महिलांचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आपली वाटचाल सुरू असल्याचे प्रतिपादन गाव माझा उद्योग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पवन वानखेडे यांनी केले. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी येथे गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या माध्यमातून प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन तथा राजुरा येथे एका मोठ्या मॉलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी गोंडपिपरीचे ठाणेदार रमेश हत्तीगोटे, बाजार समितीचे संचालक महेंद्रसिंग चंदेल, गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या सहसंचालिका अष्टगाथा वानखेडे, फाउंडेशनचे नवनियुक्त जनरल मॅनेजर राजकपूर भडके, पत्रकार संदीप रायपुरे, बाळू निमगडे, राजू झाडे, अरुण वासलवार, आशिष निमगडे, प्रसेनजित डोंगरे, कांता भडके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या माध्यमातून महिला संघटन आणि सक्षमीकरणासाठी गेल्या 3 वर्षांपासून विविध उपक्रम राबविला जात आहे. आज घडीला या संघटनेसोबत विदर्भातील 3 लाख महिला जोडल्या आहे. या संपूर्ण महिलांचा आर्थिक विकास करण्यासोबत त्यांना यशस्वी उद्योजक बनविण्यासाठी गाव माझा उद्योग फाउंडेशन काम करीत आहे. त्याचाच एक भाग म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा आणि गोंडपिपरी येथे नुकताच एक उपक्रम संपन्न झाला. त्यात राजुरा येथे एका मॉलचे उद्घाटन करण्यात आले आणि गोंडपिपरी येथे मॉलकरिता घेण्यात आलेल्या 4 मजली इमारतीचा वास्तुपूजन सोहळा आणि प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून महिला सक्षमीकरणाबाबत भूमिका मांडली.
संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पवन वानखेडे यांनी महिलांना प्रोत्साहित करणारे मार्गदर्शन केले. या प्रसंगी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल फाउंडेशनचे राजकपूर भडके यांना रिजनल मॅनेजरपदी बढती देत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महेंद्रसिंग चंदेल यांनी फाउंडेशनच्या वतीने घेण्यात येत असलेल्या उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. फाउंडेशनच्या माध्यमातून गावागावातील महिला शक्तीला एकत्र आणीत त्यांना रोजगाराची संधी देण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. याप्रसंगी दर्शना दुर्गे, पायल देवतडे, प्रतीक्षा रायपुरे, अनिता निमसरकार, अमावस्या निमसरकार, कुंदा कोंडेकर, आश्लेषा चिडे, शारदा शिंदे, अनिता वाघमारे, लीला गोडशेलवार यांच्यासह अनेक महिलांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. या उपक्रमाचे प्रास्ताविक राजकपूर भडके, संचालन दर्शना दुर्गे तर आभार अमावस्या निमसरकार यांनी मानले. गाव माझा न्यूज करिता राजकपूर भडके, गोंडपिपरी, चंद्रपूर.